नमस्कार, मी विजय राऊत. कोकण वैभवच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. मागच्या महिन्यात कल्याण पूर्वेतील भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर उल्हासनगर येथील पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याची घटना घडली. त्यानंतर मुंबईच्या बोरिवली येथे शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली. पुण्यात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे व निर्भय बनो चळवळीचे ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या गाडीवर पोलिसांच्या समोरच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याची घटना घडली. एका पाठोपाठ घडणाऱ्या या घटनांमुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर सर्वसामान्य नागरिकांना काय वाटते याचा मागोवा घेण्यासाठी सत्कर्म फाउंडेशन व कोकण वैभव यांच्या वतीने एक ऑनलाईन सर्वे करण्यात आला होता. यामध्ये आपण एकूण 10 प्रश्न विचारले आहेत आणि 3 प्रश्न हे आपल्या सर्वेमध्ये सहभागी होणाऱ्या व्यक्तीची पर्सनली माहिती आहे. प्रत्येक प्रश्नाला आपण पर्यायी उत्तरं दिली होती, ती उत्तरे सिलेक्ट करून आपण आपले स्वतःचं मत नोंदवायचं होतं. त्यानुसार मुंबई, ठाण्यासह महाराष्ट्रातील सर्वच नागरिकांनी मोठ्या संख्येने या सर्वेमध्ये सहभाग नोंदवला होता. या सर्वेचा रिपोर्ट म्हणजे जनमताचा कौल कोकण वैभव या यूट्यूब चॅनलवर दाखवणार असल्याचे आम्ही सांगितलं होतं. त्यानुसार आपण मूळ महाराष्ट्राचा आणि कल कल्याण लोकसभेचा आज आपण पाहणार आहोत. यावर आता आपण कोणतीही फारशी चर्चा व विश्लेषण करणार नाही आहोत. असलेल्या आकड्यांवरतीच फक्त आपण भर दिलेला आहे, कारण आपण सगळेच सुज्ञ आहात, त्यामुळे रिपोर्टचं विश्लेषण आपण स्वतःच कराल हीच अपेक्षा आहे. चला तर पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून मूळ महाराष्ट्राचा कल कल्याण लोकसभेचा. आपला पहिला प्रश्न होता, आपण कोणत्या विभागात राहता? A Mumbai Thane Palghar, B Konkan, C Paschim Maharashtra, D Vidarbha, E Marathwada आणि एफ उत्तर महाराष्ट्र. तर याचं उत्तर आलेलं आहे ए मुंबई ठाणे पालघर या विभागातील 82.2% लोकांनी या सर्वेमध्ये सहभाग घेतला आहे आणि उर्वरित महाराष्ट्रातील इतर लोकांनी बाकीच्या टक्केवारीमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. दुसरा प्रश्न होता की आपलं वय काय? ए 18 ते 45, बी 46 ते 60 आणि सी 60+. यामध्ये सर्वाधिक म्हणजे 18 ते 45 वयोगटातील तरुणांनी म्हणजे 49.3% लोकांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. 46 ते 60 या वयोगटातील 36.8% लोकांनी सहभाग घेतला आहे आणि 60+ वरतील ज्येष्ठ नागरिक असलेल्या 13.9% लोकांनी या सर्वेमध्ये सहभाग घेतलेला आहे.
पुढचा प्रश्न होता की सहभागी होणाऱ्याचं लिंग काय आहे? ए पुरुष आणि बी स्त्री. यामध्ये सर्वाधिक ए पुरुष 96.6% पुरुषांनी या सर्वेमध्ये सहभाग घेतला आहे, तर 3.4% स्त्रियांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आता आपल्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे आपण चाललो आहोत. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था ढासळली आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय, बी नाही आणि सी सांगता येत नाही. त्यामध्ये होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण 83.9%, नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 13.5% आणि सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 2.6% आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून अकार्यक्षम ठरले आहेत असं आपल्याला वाटतं का? ए होय, बी नाही, सी सांगता येत नाही. त्यामध्ये ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण 76% आहे, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 20% आहे आणि सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 4% आहे. याचा अर्थ की देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून अकार्यक्षम ठरले आहेत असं बहुसंख्य लोकांचं म्हणणं आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात गुंडाराज सुरू आहे अशी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेल्या टीकेशी आपण सहमत आहात का? ए होय, बी नाही आणि सी सांगता येत नाही. आणि या सर्वेतून आलेलं उत्तर असं आहे की होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण 81% आहे, नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 18% आहे आणि सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण अवघं 1% आहे. याचा अर्थ महाराष्ट्रात गुंडाराज सुरू आहे असं जनतेचंही मत या सर्वेतून पुढे आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा ही विरोधी पक्षांनी केलेली मागणी आपल्याला योग्य वाटते का? ए होय, बी नाही आणि सी सांगता येत नाही. आता सर्वेतून नागरिकांनी काय ओपिनियन पोल दिला ते पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण 70.9% म्हणजे जवळपास 71% लोकांनी म्हटलं आहे. बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 21.6% आहे आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 7.5% आहे. याचा अर्थ गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा ही विरोधी पक्षांनी केलेली मागणी या सर्वेतील लोकांना म्हणजे 70.9% लोकांना योग्य वाटते.
पुढचा प्रश्न होता, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच गुंडांना अभय देत असल्याचा विरोधी पक्षांच्या नेत्यांचा आरोप आपल्याला योग्य वाटतो का? ए होय, बी नाही, सी सांगता येत नाही. आता या सर्वेतून आलेलं उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण 66.8% आहे, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 22.1% आहे आणि सी सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण 11.1% आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच गुंडांना अभय देत असल्याचा विरोधी पक्षांच्या नेत्याचा आरोप 66.8% लोकांना योग्य वाटतो आहे. पुढचा प्रश्न आहे नववा, महाराष्ट्रातील शिंदे, फडणवीस, पवार यांचं सरकार बरखास्त करावं अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे, ती मागणी योग्य वाटते का? ए होय, बी नाही, सी सांगता येत नाही. आता या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण 71.6% आहे, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 23.3% आहे आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 5.1% आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातील शिंदे, फडणवीस, पवार यांचं सरकार बरखास्त करावे अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. त्या मागणीला 71.6% लोकांनी सहमती दर्शवली आहे. पुढचा प्रश्न आहे दहावा, राज्यातील सरकार योग्य प्रकारे काम करत आहे असं आपल्याला वाटतं का? ए होय, बी नाही आणि सी सांगता येत नाही. या प्रश्नाचे सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण 21.6% आहे, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 71.6% आहे आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण 6.6% आहे. याचा अर्थ राज्यातील सरकार योग्य प्रकारे काम करत आहे असं 71.6% लोकांना वाटत नाही. पुढील प्रश्न आहे 11वा, कल्याण पूर्वेतील भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगर येथील पोलीस ठाण्यात शिंदे समर्थक शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबाराच्या घटनेचा आगामी लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाच्या विरोधात काही परिणाम होईल असं आपल्याला वाटतं का? ए होय, बी नाही आणि सी सांगता येत नाही. आणि या प्रश्नाचं सर्वेतून आलेले उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. ए होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 72.8%, बी नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 18% आणि सी सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे 9.1%. याचा अर्थ या सगळ्या घटनेचा आगामी लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाच्या विरोधात परिणाम होईल असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक म्हणजे 72.8% आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, उल्हासनगर येथील पोलीस ठाण्यात झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर स्थानिक शिवसेना भाजपामधील संबंध बिघडले असल्याचे चित्र आहे, तरीही लोकसभा निवडणूक शिवसेनेला सोपी जाईल असं आपल्याला वाटतं का? ए होय, बी नाही, सी सांगता येत नाही. आणि या सगळ्या घटनेमुळे स्थानिक शिवसेना भाजपातील संबंध बिघडले आहे, त्यामुळे ही निवडणूक शिवसेनेला सोपी जाईल असं 70.2% लोकांना वाटतंय की तशी सोपी जाणार नाही. 16.8% लोकांना वाटतंय की ती सोपी जाईल आणि 13% लोकांना काहीच सांगता येत नाही आहे. या सर्वेमध्ये बहुतांश प्रश्न हे राज्यातील कायदा व सुव्यवस्था तसेच राज्यातील सत्ताधारी पक्षाचा कारभार, विरोधी पक्षांच्या नेत्यांनी केलेले आरोप या संदर्भात होते. तर केवळ 2 प्रश्न कल्याण लोकसभा मतदारसंघातील होते. मात्र नागरिकांची मतं धक्कादायक व सत्ताधारी शिवसेना भाजपा महायुतीसाठी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत धोकादायक देखील आहेत. सत्ताधारी भाजपा शिवसेना महायुतीच्या विरोधात आहेत. एकंदरीत राज्यातील जनता महायुतीच्या कारभारावर नाराज असल्याचं चित्र दिसतंय. त्याचा परिणाम राज्यातील इतर लोकसभा मतदारसंघावर सुद्धा होण्याची स्पष्ट चिन्ह दिसत आहेत. तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघावर देखील याचा परिणाम होणार असल्याने येणारी आगामी लोकसभा निवडणूक शिवसेना भाजपा महायुतीसाठी वाटते तितकी सोपी नक्कीच राहिलेली नाही, हेच ह्यावरून स्पष्ट दिसत आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपलं हे बिंदास व रोखठोक चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.